खोंडामळी,कलमाडी,शिंदगव्हाण ते काकर्दे रस्त्यांचे तीन तेरा, ठेकेदार व अभियंत्यांनी लावला शासनाला 2 कोटी 72 लाखाचा चुना. अधिक माहिती अशी की नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी,कलमाडी,शिंदगव्हाण ते काकर्दा रस्ता ध्वजोन्नती करण्यासाठी शासनाने 2 कोटी 72 लाख 23 हजार रुपये इतकी रक्कम संबंधित विभागामार्फत ठेकेदाराला रस्ता ध्वजोन्नती करण्यासाठी देण्यात आला होता. मात्र कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता आणि ठेकेदार यांनी संगनमत करून चांगल्या दर्जाचे काम न करता अत्यंत निकृष्ट आणि बोगस दर्जाचे काम केल्याने रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती या रस्त्याची झाली आहे. एकदा रस्ता पूर्ण झाला की 5 वर्षे देखरेख करणारा अभियंता आणि रस्त्याची दुरुस्ती करणारा ठेकेदार रस्त्यावर ढुंकून सुद्धा पाहत नाही. बोगस व निकृष्ट रस्त्याच्या कामासंदर्भात कारवाईची वेळ आली तर याच विभागातील काही साटेलोटे असलेले अधिकारी संबंधिताच्या बचावासाठी त्यांची तळमळ सुरू असते. परंतु कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या अभियंत्यांना शिक्षा का मिळत नाही किंवा कारवाई करून शासनाच्या वाया गेलेला पैसा का वसूल केला जात नाही, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.